रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. ज्ञानेश्वरांचा आला घोडा, मंदिराला मारी वेडा. ज्ञानेश्वरांचा आला घोडा, मंदिराला मारी वेडा. त्याला रिंगण रिंगण घालू द्या ना, त्याला रिंगण रिंगण घालू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. जनाबाई बसली नहायला, पाणी नव्हते धुहायला. जनाबाई बसली नहायला, पाणी नव्हते धुहायला. मला कावड कावड आणू द्या ना, मला कावड कावड आणू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. चंद्रभागा भरली दाट, विठ्ठलाची झाली भेट. चंद्रभागा भरली दाट, विठ्ठलाची झाली भेट. मला दर्शन दर्शन घेऊ द्या ना, मला दर्शन दर्शन घेऊ द्या ना हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना सोहळा पाहू द्या ना. धन्यवाद.